एका घरट्यात एक लहानसं पिल्लू नुकतंच जन्माला आलं होतं. त्या पिलाचे आई-वडील त्याचं आनंदाने संगोपन करत होते. कधी कधी पिलाला वाटायचं की आपणही आई-बाबांसारखं उंच उडावं. आणि एके दिवशी ते दोघं दाणे टिपायला गेले असताना पिलानं उडण्यासाठी झेप घेतली. पण कोवळ्या पंखात कसलं आलंय बळ. बिचारं कसंबसं फडफड करत खाली पडलं. खुरडत खुरडत पुढे जाऊ लागलं. आपल्या घरट्यापासून खूप दूर आलं होतं. त्याला उडायचं कसं ते माहीतच नव्हतं. आता तर अंधारही पडू लागला होता. त्याचे आई-बाबा खूप चिंतेत होते. आता घरी कसं पोचायचं? ते उडण्याचा आटोकाट प्रयत्न करत होतं, पण थकल्याने पुन्हा खाली पडत होतं. त्याची धडपड एक पक्ष्याचं जोडपं पाहत होतं. पक्षिणीला पिलाची खूप दया येत होती, पण त्याला मदत तरी कशी करावी हे तिला कळत नव्हतं. नरपक्षी तिला म्हणाला, तू काळजी करू नकोस, मी बघतो. दोघं पिलाजवळ आले. नरपक्षी पिलाला म्हणाला, काय झालं? तू एवढा का घाबरला आहेस? त्यावर नरपक्षी थोडा वेळ विचार करून म्हणाला, तुला जर उडता येत नाही तर मग एवढ्या दूर यायची काय गरज होती? त्याच्या या बोलण्याचा पिलाला खूप राग आला होता. नरपक्षी पुन्हा पुन्हा हसून म्हणाला, हे बघ, आम्हाला कसं उडायचं ते माहीत आहे. तुला कुठे येतं तसं उडता? बघ बघ, मी कसा छान उडतोय. असे त्याने पिलाला चिडवत 5-6 वेळा उडून दाखवलं आणि ते दोघे पुन्हा झाडावर जाऊन बसले. थोड्या वेळाने ते पक्ष्याचं जोडपं पुन्हा तिथं आलं. पाहतात तर पिल्लू तिथं नव्हतं. नरपक्षी खुश होत म्हणाला, बिचारं पिल्लू गेलं वाटतं उडून. पक्षिणीला त्याचा आनंद पाहून खूप आश्चर्य वाटलं. ती नरपक्षाला म्हणाली, पिलू उडून गेलं तर त्याचा तुम्हाला एवढा आनंद का झाला? तुम्ही तर त्याची खूप चेष्टा करत होतात ना? नरपक्षी तिला समजावत म्हणाला, तुला फक्त माझं चिडवणं दिसलं, पण दुसरी बाजू तुला दिसलीच नाही. अगं, मी तर त्याला उडण्याची कला शिकवत होतो. मी 5-6 वेळा त्याला उडून दाखवलं.
ते त्याला झेप कशी घ्यावी हे शिकण्यासाठी होतं ना? पक्षीण म्हणाली. तुम्हाला त्याला उडायला शिकवायचंच होतं तर मग त्याची चेष्टा का करत होतात? नर पक्षी म्हणाला, मी जर त्याला सांगितलं असतं की मी तुला उडवायला शिकवतो तर ते कायम माझ्या उपकाराच्या ओझ्याखाली राहिलं असतं. माझ्या चिडवण्याने त्याच्यामध्ये जिद्द निर्माण झाली, म्हणून त्याने उडून दाखवण्याचा निश्चय केला. आता ते स्वावलंबी बनलं. यापुढे ते कोणाच्या आधारावर अवलंबून राहणार नाही, कारण आता त्याचा आत्मविश्वास वाढला आहे. पक्षीण नर पक्षाचं कौतुक करत म्हणाली, खरंच तुम्ही खूप महान आहात. त्या चिमुकल्याला तुम्ही मदत करत आहात हे कळूही दिलं नाही. खरोखर हीच खरी मदत आहे. म्हणतात ना, उजव्या हाताने केलेली मदत डाव्या हातालाही कळू नये, ते असं.